नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात, जय गजानन. मित्रांनो, आज शेगावच्या श्री संत गजानन महाराज यांचा प्रगट दिन. मित्रांनो, 23 फेब्रुवारी 1878 या दिवशी शेगावचे संत गजानन महाराज हे पहिल्यांदा शेगावमध्ये दिसले आणि त्यावेळेस संत गजानन महाराज हे तेव्हाचे शेगावातील साधू देवीदास पातुरकर यांच्या मठाबाहेर पडलेल्या उष्ट्या पात्रावळ्यावरील अन्न वेचून खात होते आणि त्याच ठिकाणी ठेवण्यात आलेल्या गुरांसाठी जे पाणी ठेवण्यात आलेलं होतं त्या पाण्यातील पाणी पिऊन गजानन महाराज त्यावेळेस तिथून निघाले होते. हा तोच दिवस होता ज्या दिवशी शेगावमध्ये पहिल्यांदा गजानन महाराज हे आढळले होते आणि याच दिवसाला संत गजानन महाराजांचा प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. यामध्ये तारखेनुसार आणि तिथीनुसार फरक असू शकतो. संत गजानन महाराजांचं जे श्री गजानन <clears throat> संत गजानन महाराजांचा जो श्री गजानन विजय हा ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये जी तारीख देण्यात आलेली आहे ती 23 फेब्रुवारी 1878 अशी देण्यात आलेली आहे आणि या तारखेलाच गजानन महाराज हे पहिल्यांदा शेगावमध्ये अवतरले होते मित्रांनो. आणि या ठिकाणून जो प्रवास चालू झालेला आहे, जे भक्तीचा <clears throat> आणि मित्रांनो या ठिकाणून जो भक्तीचा प्रवास चालू झालेला आहे तो अविरत आजपर्यंत चालू आहे. संत गजानन महाराज यांनी आपल्या कार्यांनी, आपल्या अलौकिक अशा चमत्कारांनी, लीलांनी शेगाव या ठिकाणाला आज जागतिक लेवलची ओळख मिळवून दिलेली आहे. आज शेगावला विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाते. आज रोजी शेगावमध्ये प्रगट दिनाच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण देशभरातून भाविक भक्त येतात आणि गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतात. <clears throat> शेगाव हे संपूर्ण राज्यासाठी, शेगाव हे संपूर्ण राज्यासाठी, संपूर्ण देशासाठी एक उदाहरण आहे. शेगाव हे संपूर्ण राज्यासाठी आणि संपूर्ण देशासाठी एक उदाहरण असलेलं देवस्थान आहे. मित्रांनो, शेगावामध्ये शिस्त, शांतता, स्वच्छता अशा प्रकारची वैशिष्ट्ये तुम्हाला मंदिर प्रशासनाच्या व्यवस्थापनामध्ये दिसेल. शेगाव हे महाराष्ट्रातील एक अग्रणी देवस्थान आहे आणि आजच्या दिवशी प्रगट दिनाच्या दिवशी शेगाव आणि आजच्या प्रगट दिनाच्या दिवशी शेगावामध्ये महाराष्ट्रातून, संपूर्ण देशभरातून भाविक भक्त येत असतात. श्रींच्या प्रसादाचा, श्रींच्या दर्शनाचा आनंद यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातून, देशातून आलेले भाविक भक्त यावेळेस घेत असतात. स्थानिक लेवलचे आणि गावातील नागरिक आलेल्या भाविक भक्तांच्या सेवेसाठी ठिकठिकाणी प्रसाद, फराळ याची सुद्धा व्यवस्था करतात. आज एकंदरीत शेगावामध्ये भक्तीचा महापर्व असतो आणि या भक्तीच्या महापर्वामध्ये प्रत्येक नागरिक, प्रत्येक भक्त समाविष्ट होतो. आज शेगावातलं जे वातावरण असतं हे अतिशय भक्तिदायक आणि आज शेगावचं जे वातावरण असतं हे अतिशय भक्तिदायक असतं. मोठा जनसमुदाय आज शेगावमध्ये अवतरित झालेला असतो आणि भक्तीचा एक महान पर्व किंवा एक महान उत्सव शेगावमध्ये आज साजरा होत असतो. <clears throat> मित्रांनो, शेगाव हे इतर राज्यातील देवस्थानांपेक्षा वेगळं देवस्थान आहे. ज्या ठिकाणची शिस्तता, ज्या ठिकाणची शिस्त, ज्या ठिकाणची स्वच्छता या प्रकारचे सर्व गोष्टी प्रसिद्ध आहेत आणि ज्यामुळं या देवस्थानाचं नावसुद्धा निघतं. मित्रांनो, शेगावमध्ये गजानन महाराज ज्यावेळेस अवतरित झाले त्यानंतर पुढे आणि वेगवेगळ्या लीला गजानन महाराजांनी केल्या, त्यामुळं गजानन महाराजांना अधिक प्रसिद्धी त्यानंतर मिळाली आणि गजानन महाराज यांच्यासोबत त्यांचा एक भक्त समुदाय त्यानंतर जोडत गेला. शेगावच्या संत गजानन महाराज यांनी आपल्या लीला शेगावच्या संत गजानन महाराज यांनी आपल्या लीलांनी ही ही संपूर्ण शेगाव नगरी आणि हा परिसर प्रसन्न पावन केलेला आहे. मित्रांनो, संत गजानन महाराज हे महाराष्ट्राचे एक अग्रणी संत आहेत आणि त्यांच्या या कार्यामुळं, त्यांच्या या लीलांमुळं, त्यांच्या या भक्तीच्या चालीमुळं या संपूर्ण भागामध्ये एक वारकरी संप्रदायाचा पाया रचला गेला. अनेक लोक या संप्रदायाशी जोडले गेले. आज विदर्भ हा महाराष्ट्र, <coughs> आज विदर्भामध्ये शेगावचं जे देवस्थान आहे हे संपूर्ण विदर्भातच नाही तर संपूर्ण राज्यभरात, देशभरामध्ये प्रसिद्ध आहे. मित्रांनो, संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनाच्या संपूर्ण महाराष्ट्रात असलेल्या गजानन भक्तांना, देशभरामध्ये असलेल्या गजानन भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या चॅनलकडून सर्व गजानन भक्तांना, सर्व संत गजानन महाराजांच्या भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेगावमध्ये मित्रांनो, ज्यावेळेस प्रगट दिन असतो त्यावेळेस त्या लेवलची मॅनेजमेंट आणि त्या लेवलची व्यवस्था करण्यात येते. ज्यावेळेस प्रगट दिनाच्या अगोदरच या गोष्टीची काळजी घेतल्या जाते की प्रगट दिनाच्या अगोदरच या गोष्टीची काळजी घेतल्या जाते की जे काही भक्त या ठिकाणी येणार आहेत त्या भक्तांची गैरसोय होता कामा नये. वेगवेगळ्या प्रकारचे मॅनेजमेंट केले जाते, ट्रॅफिकचं कंट्रोल या ठिकाणी केला जातो, सेफ्टी, सुरक्षा यावेळेस स्थानिक लेवलच्या ज्या प्रशासकीय यंत्रणा आहेत त्यासुद्धा मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. यामध्ये शेगाव प्रशासन असो, शेगाव पोलीस प्रशासन असो, आरोग्य विभाग असो, हे वेगवेगळ्या प्रकारचे विभाग यावेळेस त्यामध्ये समाविष्ट होतात. आणि शेगावातील प्रशासकीय यंत्रणा, मंदिर यंत्रणा याशिवाय शेगावातील स्थानिक रहिवासी हे सर्व उत्स्फूर्तपणे या महोत्सवामध्ये सामील होतात आणि हा जो भक्तीचा महोत्सव असतो किंवा हा जो भक्तीचा सण असतो हा मोठ्या उत्सवामध्ये साजरा केला जातो. यावेळेस गावामध्ये संत गजानन महाराजांची पालखी सुद्धा निघते. या पालखीला पाहण्यासाठी, या पालखीचे दर्शन घेण्यासाठी लोक मोठ्या संख्येने जमतात आणि या ठिकाणी हे जे काही दृश्य असतं हे पाहण्यालायक असतं, मनाला प्रसन्न करण्यालायक हे दृश्य असतं. शेगावच्या आजूबाजूच्या खेड्यांमधून पालख्या येतात, ते त्यांच्यासोबत गजानन महाराजांची पालखी आणतात आणि या पालख्यांच्या माध्यमातून सुद्धा या ज्या उत्सवाला आहे ना ही मोठी शोभा येते. मित्रांनो, महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यांमधून संत गजानन महाराजांच्या या प्रगट दिनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जमतात. या अगोदर तुम्ही कधी शेगावच्या प्रगट दिनासाठी गेलेले आहात का? संत गजानन महाराजांचा प्रगट दिन हा उत्सव तुम्ही कधी साजरा केलेला आहे का? तो केलेला असल्यास तुम्ही त्याच्याशी कमेंटमध्ये करा आणि कमेंटमध्ये जय गजानन माऊली आणि कमेंटमध्ये जय गजानन माऊली असे लिहा. मित्रांनो, शेगावामध्ये ज्या प्रकारे हा उत्सव साजरा केला जातो, हा उत्सव आणि याचं मॅनेजमेंट हे खरंच उल्लेखनीय आहे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक देवस्थानं आहेत, कदाचित गजानन महाराज संस्थानापेक्षा जुने देवस्थानं असतील. अनेक देवस्थानं असे आहेत जे प्राचीन आहेत, जे शेगावच्या गजानन महाराजांच्या देवस्थानापेक्षा सुद्धा प्राचीन देवस्थान आहे. परंतु जे नावरूप गजानन महाराजांच्या देवस्थानाला सध्या मिळालेलं आहे आणि जो लौकिक शेगावच्या गजानन महाराजांच्या मंदिराचा देवस्थानाचा पसरलेला आहे हा खरंच उल्लेखनीय आहे आणि प्रशंसनीय आहे. यामागं देवस्थानची मेहनत आहे आणि त्यांनी त्यांच्या कामामध्ये जे परफेक्शन आणलेलं आहे ते सुद्धा यामागं कारणीभूत आहे. मित्रांनो, शेगावमध्ये तुम्हाला कामाच्या विभागण्या, याशिवाय सेवेकऱ्यांच्या कामाच्या विभागण्या, त्यांचं मॅनेजमेंट या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसतील. मित्रांनो, शेगाव हे फक्त धार्मिकच गोष्टीमध्ये नाही तर या व्यतिरिक्त मित्रांनो, शेगाव हे फक्त धार्मिकच गोष्टीमध्ये नाही तर या व्यतिरिक्त समाजसेवा आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा अग्रेसर देवस्थान आहे. शेगावच्या देवस्थानाच्या अनेक समाज हित, शेगावच्या देवस्थानच्या अनेक समाजाच्या हिताने उपयोगी अशा योजना आहेत, ज्या माध्यमातून समाजातील निम्न स्तरातील किंवा जे असे घटक आहेत जे आर्थिकदृष्ट्या सबल नाही अशा घटकांची मदत केली जाते आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा गजानन महाराज देवस्थान हे अग्रेसर आहे. मित्रांनो, ज्या प्रकारे शेगाव देवस्थानने या धार्मिक क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आपला नावलौकिक केलेला आहे, आपल्या कार्याची पावती संपूर्ण देशाला आणि राज्याला दिली आहे, त्याप्रमाणे इतर देवस्थानांनी किंवा इतर संस्थानांनी सुद्धा त्यांचा आदर्श घ्यावा आणि अशा प्रकारचे कार्य करावे. मित्रांनो, आपल्या चॅनलतर्फे पुन्हा एकदा संपूर्ण गजानन महाराजांच्या भक्तांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. प्रगट दिनानिमित्त सर्वांना जय गजानन.
तुम्हाला गजानन मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला ज्या वेळेस गजानन महाराजांचं जे मंदिर होतं हे साधं होतं आणि त्यावेळेस छोट्या मंदिरामध्ये सुद्धा गजानन महाराजांचा मोठा हा जो भक्तीचा पर्व आहे हा साजरा केला जात असायचा. त्यावेळेस गजानन महाराजांच्या मंदिरांमध्ये आता ज्या महाप्रसादामध्ये जी सध्या जी पोळी भेटते त्या पोळीच्या व्यतिरिक्त सुरुवातीला जी मोठी अशी एक पोळी भेटायची आणि या पोळीवर त्यावेळेस एक बुंदीचा लाडू भेटायचा. ह्या लाडूसाठी त्यावेळेस मोठे महिला कामगार त्यावेळेस होते आणि हा हाताने बनवलेला लाडू त्यावेळेस प्रसादामध्ये असायचा. एक मोठी पोळी, त्यावर हा एक लाडू आणि सोबत आलू वांग्याची भाजी अशा प्रकारचा महाप्रसाद त्यावेळेस असायचा. आता काळानुसार हे याच्यामध्ये थोडा बदल झालेला आहे आणि महाप्रसाद आता संत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये हा तुम्हाला दिवसभर भेटतो. त्यावेळेस ठराविक कालावधीमध्ये महाप्रसाद भेटायचा. सुरुवातीला आजूबाजूच्या परिसरांमधून, खेडेगावांमधून पालख्या यायच्या. गावातल्या नगर परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळा, आजूबाजूच्या या शाळांमध्ये ह्या पालख्या थांबायच्या. मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय त्यावेळेस गजानन महाराजांच्या या प्रगट दिनासाठी यायचा आणि मोठा उत्सव यावेळेस व्हायचा. नंतर कालांतराने मॅनेजमेंटच्या हिशोबाने पालख्यांची संख्या कमी करण्यात आलेली आहे आणि शाळांमध्ये त्यानंतर प्रगट दिन झाल्याच्या नंतर काही ज्या काही मॅनेजमेंटच्या गैरसोय व्हायच्या त्यामुळं ह्या गोष्टी लक्षात घेऊन आता पालख्यांची संख्या पहिल्यापेक्षा कमी करण्यात आलेली आहे. तरीसुद्धा आता इंडिव्हिज्युअली जे लोक हा उत्सव जॉईन करतात किंवा या उत्सवाला सहभागी होतात त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. शेगाव हे दिवसेंदिवस प्रसिद्धी प्राप्त करत चाललेलं देवस्थान आहे आणि महाराष्ट्रातलं एक अग्रेसर असं देवस्थान शेगावचं देवस्थान आहे. तुमच्या या संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त किंवा तुमच्या प्रगट दिनाच्या काही आठवणी आहेत का? या अगोदर तुम्ही कधी शेगावच्या प्रगट दिनाला गेलेले आहात का? आणि या प्रगट दिनाच्या ज्या काही तुमच्या अगोदरच्या आठवणी असतील त्या तुम्ही कमेंटमध्ये शेअर करू शकता. संत गजानन महाराज यांनी त्यांच्या कार्याचा संपूर्ण देशाला आणि राज्याला जो आशीर्वाद दिलेला आहे तो खरंच उल्लेखनीय आहे, तो खरंच उल्लेखनीय आहे, अमूल्य असा आहे. आज शेगावमध्ये भक्तीचा सागर उसळलेला आहे आणि या भक्तीच्या सागराला जय गजानन मित्रांनो.
या प्रगट दिनाच्या निमित्त एक आमच्या बालपणीच्या काही आठवणी तुम्हाला शेअर करतो. आम्ही ज्यावेळेस लहान असायचो, ज्यावेळेस आम्ही लहान होतो, त्यावेळेस शेगावमध्ये मोठ्या प्रमाणात पालख्या यायच्या आणि आमच्या शाळा, या शाळा असो आणि शाळेचे ग्राउंड असो, या ठिकाणी या पालख्यांची व्यवस्था करण्यात आलेली असायची आणि त्यामुळं शाळेला सुट्टी असायची आणि तो एक वेगळा आनंद असायचा की प्रगट दिन आलेला आहे, शाळेला सुट्टी मिळणार आहे, गावात मोठ्या प्रमाणात पालख्या आलेल्या आहेत आणि या पालख्यांना फराळ वाटण्यासाठी, काही फळ वाटण्यासाठी आम्ही स्टॉल लावायचो आणि गावात इतरही नागरिक या प्रकारे स्टॉल किंवा हे जी काही व्यवस्था आहे ती व्यवस्था करत असतात आणि या माध्यमातून प्रगट दिनामध्ये ते आपलं कॉन्ट्रीब्यूट करतात. पुन्हा एकदा संपूर्ण गजानन भक्तांना प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.